नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 2025मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी अतिसंभाव्य प्रश्नांचा भाग 46 पाहणार आहे, ज्यामध्ये आपण पोलीस भरतीसाठीच्या मराठी, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी या विषयांच्या महत्त्वाच्या प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्याचबरोबर जर तुम्हाला या व्हिडिओमधील प्रश्नांची स्पष्टीकरणासह PDF हवी असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओखाली PDF असं कमेंट करा. चला तर मग आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. आजचा पहिला प्रश्न आहे, खाली दिलेल्या शब्दातील देशी शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, देशी शब्द म्हणजे काय? जो शब्द मूळचा मराठी भाषेतील आहे त्याला काय म्हणायचं? देशी शब्द. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे तर बाजरी हा काय आहे? देशी शब्द आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. बटाटा आणि गाजर हे शब्द पोर्तुगीज आहेत, तर अडकित्ता हा शब्द कानडी भाषेतून आलेला आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 2, निरभ्र या शब्दाला समानार्थी शब्द निवडा. या ठिकाणी पहा, अभ्र म्हणजे ढग आणि निरभ्र म्हणजे काय? ढग नसलेला म्हणजेच अभ्र नसलेला. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 1, निरभ्र म्हणजेच अभ्र नसलेले किंवा ढग नसलेले. प्रश्न क्रमांक 3, शत्रूला सामील झालेला या शब्दसमूहाबद्दल योग्य पर्याय निवडा. या ठिकाणी पाहायचं आहे, शत्रूला सामील झालेला म्हणजे फितूर झालेला, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 4, फितूर. तर या ठिकाणी चौथा प्रश्न आहे, हवा कोंदट असल्यास माणसाची प्रकृती बिघडते, वरील वाक्यातील विधेय विस्तारक कोणते? आता या ठिकाणी सुरुवातीला पहा, विधेय म्हणजे काय असतं तर वाक्यातील क्रियापद. या ठिकाणी कोणतं आहे? बिघडते हे या वाक्यातील क्रियापद म्हणजेच विधेय आहे. त्यासोबतच पहा, विधेय विस्तार म्हणजे काय असतं? क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द, म्हणजे क्रिया कधी घडली, कुठे घडली, कशी घडली याबद्दल माहिती सांगणारा शब्द काय असणार? विधेय विस्तार. मग या ठिकाणी पहा, माणसाची प्रकृती बिघडते, कधी बिघडते तर हवा कोंदट असल्यास, म्हणजे या ठिकाणी हवा कोंदट असल्यास हे शब्द आहेत ते वाक्यातील क्रियापदाबद्दल म्हणजे विधेयाबद्दल अधिक माहिती देतात, म्हणून हे काय झाले? विधेय विस्तार झाले. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे.
पाचवा प्रश्न आहे, काडतूस हा शब्द कोणत्या प्रकारात मोडतो? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, काडतूस हा शब्द मराठी भाषेत इंग्रजीतील कॅर्ट्रिज या शब्दापासून आलेला आहे आणि मित्रांनो त्यामुळेच हा काय आहे, परभाषीय किंवा परभाषिक शब्द आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. लक्षात ठेवायचं आहे, जर एखादा शब्द संस्कृतमधून आहे असा आला तर त्याला तत्सम म्हणायचं, जर संस्कृतमधून येताना त्याच्या रूपामध्ये बदल झाला तर त्याला तद्भव म्हणायचं, आणि जर तो संस्कृत आणि मराठी वगळता इतर कोणत्याही भाषांमधून आला असेल तर त्याला काय म्हणायचं, परभाषिक म्हणायचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, दमयंतीचे मुख चंद्रासारखे सुंदर आहे या वाक्यातील उपमेय कोणते? आता या ठिकाणी पहा, उपमेय म्हणजे काय, उपमान म्हणजे काय? उपमेय म्हणजे ज्याची तुलना करायची आहे ते, आणि उपमान म्हणजे ज्याच्याशी तुलना करायची आहे ते. मग या ठिकाणी पहा, तुलना कशाची केली गेली, दमयंतीच्या मुखाची, म्हणजे हे काय झालं, उपमेय झालं. आणि कशासोबत केली तर चंद्रासोबत केली, म्हणजे या ठिकाणी चंद्र काय आहे, वाक्यातील उपमान आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1, चंद्र हे या वाक्यातील उपमान आहे. आणि उपमेय विचारलं तर मुख, दमयंतीचे मुख. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 7, ने आन या शब्दाचा समास कोणता? आता या ठिकाणी पहा, ने आन याच्यामध्ये दोन एकमेकांच्या विरुद्धार्थी शब्द एकत्र आलेले आहेत आणि याचा विग्रह कसा होतो, ने आणि आन असा याचा विग्रह होतो. म्हणजे या ठिकाणी काय झालं तर या सामासिक शब्दातील दोन्ही पदे महत्त्वाचे आहेत, म्हणजेच द्वंद्व समास आहे. आणि विग्रह होताना कशानं होतो तर आणि या उभयान्वयी अव्ययानं होतो. आणि लक्षात ठेवायचं आहे, जर विग्रह आणि किंवा वन झाला तर त्या ठिकाणी काय असणार आहे, इतरेतर द्वंद्व समास असणार आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय, ने आन बरोबर ने आणि आन, कोणता समास झाला तर इतरेतर द्वंद्व समास, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8, झटून अभ्यास केला की यश हमखास मिळते या वाक्याचा प्रकार सांगा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, जेव्हा दोन वाक्य गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली जातात तेव्हा त्या ठिकाणी मिश्र वाक्य असतं. जसं की या ठिकाणी झटून अभ्यास केला की, की हे काय झालं, गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय आलं. आणि काय होणार मग या ठिकाणी, गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययानं जोडल्यामुळे हे वाक्य कोणत्या प्रकारचं, मिश्र वाक्य, म्हणजे पर्याय 2. आणि जर प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययानं जोडले असतील तर त्या ठिकाणी संयुक्त वाक्य तयार होणार आहे. ठीक आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला मराठी व्याकरणाचा संपूर्ण सराव करायचा आहे, प्रत्येक टॉपिकचा प्रश्नोत्तराच्या माध्यमातून सराव करायचा आहे, तर तुम्ही आपली A to Z Marathi व्याकरण सिरीज नक्की पहा, कारण त्याच्यामध्ये आपण प्रत्येक टॉपिकमधील प्रत्येक मुद्द्यावर प्रश्न घेऊन त्या प्रश्नांचा पूर्ण सराव केलेला आहे. त्यामुळे जर तुम्हाला परिपूर्ण असा सराव करायचा आहे तर A to Z Marathi व्याकरण सिरीज नक्की पहा. त्याची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 9, चंद्र ढगामागे लपला वाक्यात कोणत्या प्रकारचे अव्यय आलेले आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, ढगामागे हा शब्द आहे ज्यामध्ये अव्यय आलेला आहे. कोणत्या प्रकारचा आलेला आहे तर ढग या नामाला मागे हे शब्दयोगी अव्यय जोडलं गेलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 1, शब्दयोगी अव्यय या वाक्यामध्ये आलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, शब्दयोगी अव्यय म्हणजे काय तर नामाला जोडून येणाऱ्या आणि नामाचा इतर वाक्याशी असलेला संबंध दाखवणाऱ्या अविकारी शब्दाला काय म्हणायचं? शब्दयोगी अव्यय म्हणायचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 10, जेव्हा घाम गाळावा तेव्हाच खायला भाकरी मिळते हे वाक्य क्रियाविशेषणाच्या कोणत्या उपप्रकारातील आहे? या ठिकाणी पहा, जेव्हा तेव्हा हे काय झाले तर संकेतदर्शक उभयान्वयी अव्यय झाली. परंतु मित्रांनो याच्यामधून काय होतोय, काळाचा देखील बोध होतोय. म्हणजे जर आपण आता मेहनत केली किंवा घाम गाळला तर आपल्याला नंतर त्याचे फळ मिळेल. म्हणजे या ठिकाणी काळाचा देखील बोध होतोय, म्हणून या ठिकाणी जेव्हा तेव्हा हे कालदर्शक क्रियाविशेषण आलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. या ठिकाणी पहा, क्रियाविशेषण विचारलं म्हणून कालदर्शक, परंतु उभयान्वयी अव्यय कोणत्या प्रकारचे असं विचारलं तर त्या ठिकाणी ते संकेतदर्शक असू शकतायत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 11, अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. वाहने सावकाश चालवा. या ठिकाणी पहा मित्रांनो, सावकाश हा शब्द कशासाठी आलेला आहे तर क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगण्यासाठी. वाहने कशी चालवा तर सावकाश चालवा, म्हणजे या ठिकाणी क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगण्यासाठी सावकाश हा शब्द आलेला आहे. आणि व्याख्या लक्षात ठेवायची, नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द विशेषण असतो, त्याचप्रकारे क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द क्रियाविशेषण असतो. म्हणजे या ठिकाणी सावकाश हे काय झालं, क्रियाविशेषण, पर्याय 4. प्रश्न क्रमांक 12, आता पाऊस थांबावा या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार कोणता? या ठिकाणी पहा, शेवटी वा वी वे असं काही आलं तर काय करायचं, त्या ठिकाणी विद्यार्थी क्रियापद आहे असं म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. लक्षात ठेवायचं आहे, वाक्यामध्ये आज्ञा, विनंती, उपदेश असेल तर आज्ञार्थी, फक्त काळाचा बोध होत असेल तर स्वार्थी, आणि जर शेवटी वा वी वे असेल तर त्या ठिकाणी विद्यार्थी. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 13, तुम्ही पुढे व्हा मी आलोच या विधानातील काळ ओळखा. या ठिकाणी पहा, एखादी गोष्ट घडल्यानंतर लगेच दुसरी गोष्ट घडणार आहे अशा प्रकारची जर रचना असेल तर त्या ठिकाणी सन्निहित भविष्यकाळ असतो. तुम्ही पुढे व्हा मी लगेच मागून येतो असं याचा अर्थ होतो, म्हणजेच या घटनेनंतर लगेच दुसरी घटना घडणार आहे, म्हणून सन्निहित भविष्यकाळ. प्रश्न क्रमांक 14, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे क्रियापद. लक्षात ठेवायची व्याख्या, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द क्रियापद. पर्याय 1 आपलं उत्तर आहे.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल. कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा,
प्रश्न क्रमांक 15, विशेषणाचा प्रकार ओळखा. बळी एकवचनी राजा होता. या ठिकाणी पाहायचं आहे एकवचनी हे काय झालं, विशेषण झालं. आणि या ठिकाणी हे विशेषण कोणत्या नामासाठी आलेलं आहे, तर राजा या नामासाठी एकवचनी हे विशेषण आलेलं आहे. आणि मित्रांनो, एकवचनी हा शब्द एक सामासिक शब्द आहे, म्हणून या ठिकाणी एकवचनी हे समास घटित विशेषण आहे, म्हणजे सामासिक शब्दापासून बनलेलं विशेषण आहे, म्हणून पर्याय 4 हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 16, आपण चांगले वागलो तर समाज चांगला वागेल. अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, आपण हे अधोरेखित सर्वनाम आहे आणि मित्रांनो आपण हे सर्वनाम आहे ते सर्वांसाठी घेतलेलं आहे, म्हणजे या ठिकाणी हे काय झालं, आत्मवाचक सर्वनाम झालं, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. मी, आम्ही प्रथम पुरुषवाचक, आणि जर 2-3 व्यक्तींच्या समूहासाठी आपण म्हटलं असेल तर ते देखील प्रथम पुरुषवाचक होईल. ठीक आहे. तू, तुम्ही द्वितीय पुरुषवाचक आणि ते, तो, ती हे काय झालं? तृतीय पुरुषवाचक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 17, पुस्तकांना या शब्दाचे खालीलपैकी सामान्य रूप कोणते? आता या ठिकाणी पहा, सामान्य रूप म्हणजे काय असतं? तर एखाद्या नामाला प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय जोडलं जाण्या अगोदर त्याच्या रूपामध्ये जो काही बदल होतो त्या बदललेल्या रूपाला काय म्हणायचं? त्या शब्दाचं सामान्य रूप. उदाहरणार्थ या ठिकाणी पहा, मूळ शब्द असतो पुस्तक आणि त्याला जेव्हा ना हा प्रत्यय लागायचा असतो त्यावेळी त्या ठिकाणी त्याचं रूपांतर पुस्तका या शब्दामध्ये होतं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे या ठिकाणी? पर्याय 4 पुस्तका आहे. पुस्तकांना या शब्दातील मूळ शब्दाचं सामान्य रूप आलेलं आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 18, आईने मुलीला शाळेत घातले या वाक्यातील ला हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? आता या ठिकाणी पाहायचं आहे, ला हा प्रत्यय द्वितीया आणि चतुर्थीमध्ये असतो, सलाते सलानाते. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, जर कर्माला ला हा प्रत्यय लागला असेल तर त्या ठिकाणी द्वितीय असेल, परंतु जर एखादी गोष्ट दिली, केली किंवा घातली या प्रकारची रचना असेल, या प्रकारचं वाक्य असेल तर त्या ठिकाणी चतुर्थी असेल. म्हणजे या ठिकाणी काय झालं? मुलीला शाळेत घातले या ठिकाणी काय झालं? ला हा चतुर्थी विभक्तीचा प्रत्यय आला. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 19, दिवस या शब्दाचे अनेक वचन कोणते? एक दिवस, 2 दिवस किंवा 10 दिवस. या ठिकाणी दिवस हा शब्द एक वचनामध्ये आणि अनेक वचनामध्ये सारखाच असतो. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2. प्रश्न क्रमांक 20, की ता ई हे प्रत्यय लागून साधलेली भाववाचक नामे कोणत्या लिंगी असतात? या ठिकाणी पहा, माणुसकी, ती माणुसकी स्त्रीलिंगी झालं, एकता ती एकता स्त्रीलिंगी झालं आणि बढाई हे देखील काय झालं? स्त्रीलिंगी झालं. म्हणजे या ठिकाणी की ता ई हे प्रत्यय लागून जर भाववाचक नाम तयार झालं तर ते काय असणार आहे? स्त्रीलिंगी असणार आहे. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 21, आमची तारा आता कॉलेजात जाते अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, तारा हे काय झालेलं आहे? एका व्यक्तीसाठी आलेलं नाम आहे. आणि मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला दिलेलं नाम म्हणजे काय असतं? तर विशेष नाम असतं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे. एखाद्या व्यक्तीला दिलेलं विशिष्ट नाव असतं त्याला काय म्हणायचं? विशेष नाम म्हणायचं.
प्रश्न क्रमांक 22, गिरीश या जोडशब्दातील अचूक पोटशब्द कोणते? या ठिकाणी पहा मित्रांनो, गिरीश हा काय आहे तर एक स्वरसंधीचा प्रकार आहे, त्यातल्या त्यात दीर्घत्व संधीचा प्रकार आहे. तर मित्रांनो यामध्ये काय होतं तर गिरी आणि ईश हे शब्द एकत्र येतात आणि गिरीश हा शब्द तयार होतो. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 4. कोणत्या प्रकारची संधी आहे? स्वरसंधी, म्हणजेच त्यातल्या त्यात दीर्घत्व संधी. म्हणजे या ठिकाणी ऱ्हस्व आणि दीर्घ एकत्र येऊन एकच दीर्घस्वर तयार होतोय. पुढे पहा प्रश्न क्रमांक 23, पुढीलपैकी अल्पप्राण व्यंजन कोणते ते निवडा. या ठिकाणी पहा मित्रांनो, ज्या व्यंजनाचा उच्चार करताना ह चा उच्चार होतो किंवा हवा बाहेर सोडली जाते त्याला काय म्हणायचं? महाप्राण म्हणायचं. आणि मित्रांनो ते महाप्राण सोडून जे काही व्यंजनं आहेत त्यांना काय म्हणायचं? अल्पप्राण म्हणायचं. मग या ठिकाणी पहा ख, भ, ध यांच्यामध्ये ह चा उच्चार आहे आणि हवा बाहेर सोडली जाते, म्हणजे हे काय झाले? महाप्राण. परंतु प मध्ये हवा बाहेर सोडली जाते का किंवा ह चा उच्चार होतो का? नाही होत. म्हणजे या ठिकाणी प हे काय झालं? अल्पप्राण व्यंजन झालं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 24, सेतुबंध हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, सेतुबंध हा संस्कृत आणि मराठी काव्यांचा एक ग्रंथ आहे जो प्रवरसेन यांनी लिहिलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 असणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो प्रवरसेन हा कोण होता? तर वाकाटक राजा होता. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 25, वसंतराव नाईक समितीने टिंबटिंब या घटकास पंचायत राज व्यवस्थेत अधिक प्राधान्य दिले. या ठिकाणी पहा मित्रांनो, वसंतराव नाईक समिती 1959 आणि मित्रांनो या समितीनं जिल्हा परिषद या घटकाला अधिक प्राधान्य दिलं होतं. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. वर्ष लक्षात ठेवा 1959. प्रश्न क्रमांक 26, भारतीय संविधानानुसार खालीलपैकी कोणती घटनामूलक संस्था नाही? या ठिकाणी पहा, खालीलपैकी कोणत्या संस्थेचा समावेश राज्यघटनेमध्ये नाही असं विचारलेलं आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग आहे मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय हे देखील आहे किंवा महाराष्ट्र प्रशासकीय प्राधिकरण हे देखील आहे, परंतु महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळ त्याच्यामध्ये नाही. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 4, महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळ हे एक घटनामूलक संघटना नाही किंवा संस्था नाही. प्रश्न क्रमांक 27, राज्यसभेचा कार्यकाळ किती वर्षांचा असतो? या ठिकाणी काय विचारले पहा, राज्यसभेचा कार्यकाल या ठिकाणी पाहायचा आहे. राज्यसभेचा कार्यकाल नसतो, राज्यसभा हे कायमस्वरूपी सभागृह आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 यापैकी नाही. ठीक आहे, राज्यसभेला कार्यकाळ नसतो. त्यासोबतच पाहायला गेलं तर राज्यसभेच्या प्रत्येक सदस्याचा कार्यकाल किती असतो? 6 वर्षे असतो आणि त्यापैकी म्हणजे 250 पैकी 1/3 सदस्य दर 2 वर्षांनी निवृत्त होतात, म्हणजेच दर 2 वर्षांनी राज्यसभा निवडणुका होतात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 28, महाराष्ट्रातील पर्जन्यमानावर खालीलपैकी कोणत्या घटकाचा सर्वाधिक परिणाम आढळून येतो? तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या भौगोलिक रचनेचा महाराष्ट्रातील पर्जन्यावर सर्वाधिक परिणाम आढळून येतो, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. कसं काय? तर या ठिकाणी पहा, कोकणामध्ये सर्वाधिक पाऊस पडतो सह्याद्री पर्वतामुळे, तसेच सह्याद्री पर्वताच्या पश्चिमेकडे काही भागात खूप कमी पाऊस पडतो, कारण हा सह्याद्री पर्वतामुळे पर्जन्य छायेचा प्रदेश बनतो. तसेच पुढे गेल्यावर विदर्भामध्ये देखील पाऊस मोठ्या प्रमाणात पडतो, तसेच दोन्ही प्रकारच्या मान्सूनचा पाऊस पडतो. हे सर्व कशामुळं? तर महाराष्ट्राच्या भौगोलिक रचनेमुळे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 29, सातपुडा पर्वतातील मुख्य नदी कोणती? या ठिकाणी पहा, सातपुडा पर्वतातील मुलताई या ठिकाणी उगम पावून तापी नदी महाराष्ट्रातून वाहत जाऊन पुढे खंबातच्या आखातात अरबी समुद्राला मिळते. म्हणजे या ठिकाणी मुख्य नदी कोणती आहे सातपुडा पर्वतरांगामध्ये उगम पावणारी? तापी, पर्याय 4. तर मित्रांनो आणखी कोणती एक आहे? नर्मदा. प्रश्न क्रमांक 31, ग्रँड ट्रंक या नावाने ओळखला जाणारा राष्ट्रीय महामार्ग खालीलपैकी कोणती 2 शहरे जोडतो? या ठिकाणी पहा मित्रांनो, ग्रँड ट्रंक याची स्थापना आहे किंवा याचं बांधकाम आहे ते सडक ए आझम या नावानं शेरशाह सूरी यानं केलं होतं. आणि मित्रांनो त्यानंतर इंग्रजांनी याचं नाव बदलून ग्रँड ट्रंक रोड केलं. आणि मित्रांनो हा रोड आहे तो कोलकाताला अमृतसर सोबत जोडतो, म्हणजे पर्याय 1 हे आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 32, भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते? या ठिकाणी पहा मित्रांनो, भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे चिल्का सरोवर, ओडिशा, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो हे कसं आहे? तर समुद्राच्या जवळ असणारं आहे, परंतु त्यापेक्षा मोठं एक आहे सांभर सरोवर, जे कुठं आहे? राजस्थानमध्ये आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 33, Depressed Classes Mission Society of India या संस्थेची स्थापना कोणी केली? तर या ठिकाणी पहा, डिप्रेस्ड क्लासेस मिशन सोसायटी स्थापना 1906 साली महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली होती, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. लक्षात ठेवायचं, स्थापना 1906 साली कोणी केली? महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 34, पंढरपूरचे विठ्ठल मंदिर सर्वांसाठी खुले व्हावे यासाठी कोणी आंदोलन केले? तर या ठिकाणी पहा, पंढरपूरचे विठ्ठल मंदिर अस्पृश्यांसाठी आणि सर्वांसाठीच खुलं व्हावं यासाठी 1947 साली पांडुरंग सदाशिव साने उर्फ साने गुरुजी यांनी सत्याग्रह केला होता. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 3 साने गुरुजी. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा वर्ष आहे 1947, लक्षात ठेवायचं आहे. पंढरपूर विठ्ठल मंदिर सत्याग्रह 1947 नेतृत्व केलं होतं साने गुरुजींनी. प्रश्न क्रमांक 35, सतीची चाल कायद्याने कोणी रद्द केली? या ठिकाणी पहा सतीची चाल आहे ती 1829ला लॉर्ड विल्यम बेंटिक यानं रद्द केली. म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. त्यासाठी कोणी प्रयत्न केले होते? तर राजा राममोहन रॉय यांनी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 36, यंग बंगाल या चळवळीत खालीलपैकी कोणी विशेष प्रेरणा दिली होती? आता या ठिकाणी पहा यंग बंगाल या चळवळीला सर हेनरी विवियन डिरोजिओ यांची प्रेरणा लाभली होती. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. पुढे पहा प्रश्न क्रमांक 37, 1857 या सातारा राजद्रोहाच्या कटाचे मुख्य सूत्रधार कोण होते? या ठिकाणी पहा मित्रांनो, 1857 साली सातारा या ठिकाणी जो राजद्रोह झाला किंवा जो विद्रोह झाला त्याचं नेतृत्व केलं होतं रंगो बापूजी गुप्ते यांनी. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. हे कोण होते? तर प्रतापरावांचे वकील आणि राजकीय सल्लागार होते. आणि मित्रांनो हे त्यांची केस लढण्यासाठी इंग्लंडला गेले होते, लंडनला गेले होते, परंतु केस हारले आणि इकडे येऊन काय केलं तर उठावामध्ये नेतृत्व केलं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 38, भारताने सर्वात पहिला कोणता सुपर कॉम्प्युटर तयार केला? तर या ठिकाणी पहा भारताने सर्वात पहिला सुपर कॉम्प्युटर तयार केला तो होता परम. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. आणि हा कोणी बनवला होता? तर सीडॅक नावाच्या कंपनीने बनवलेला होता. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 39, बोकारो झारखंड येथील सार्वजनिक क्षेत्रातील लोह पोलाद कारखान्यास खालीलपैकी कोणत्या देशाचे सहाय्य लाभले आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, बोकारो झारखंड येथील लोह पोलाद कारखाना 1964 साली स्थापन करण्यात आला होता, म्हणजेच तिसऱ्या पंचवार्षिक योजना काळामध्ये स्थापन करण्यात आला होता आणि त्याला सोव्हिएत युनियन म्हणजेच रशिया या देशाकडून आर्थिक सहाय्य लाभलं होतं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. प्रश्न क्रमांक 40, पोलीस उपनिरीक्षक पदाचे प्रशिक्षण टिंबटिंब येथील पोलीस अकॅडमीमध्ये दिले जाते. या ठिकाणी पहा मित्रांनो, महाराष्ट्रातील PSI म्हणजेच पोलीस उपनिरीक्षक पदाच्या उमेदवारांचं जे प्रशिक्षण असतं ते नाशिक येथील महाराष्ट्र पोलीस अकॅडमीमध्ये होतं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे. तर मित्रांनो या अकॅडमीची स्थापना आहे ती 1906 साली पुणे या ठिकाणी करण्यात आली होती, परंतु पुढे 1909 साली ही अकादमी नाशिक या ठिकाणी हलवण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 41, CCTNS या योजनेचे पूर्ण नाव काय आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, CCTNS ही एक काय आहे तर गुन्हे आणि गुन्हेगारांचा शोध घेण्यासाठी एक संगणकीय यंत्रणा आहे. आणि मित्रांनो, याचा फुल फॉर्म काय असतो? Crime and Criminal Tracking Network System, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. आणि मित्रांनो, ही प्रणाली आहे ती आपल्या महाराष्ट्र पोलिसांकडून वापरण्यात येते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 42, दहशतवाद विरोधी दिन कधी साजरा केला जातो? या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, 1991 साली 21 मे या दिवशी, म्हणजेच 21 मे 1991 रोजी भारताचे पूर्व पंतप्रधान राजीव गांधी यांची हत्या करण्यात आली होती. आणि मित्रांनो, त्यामुळेच त्या दिवसाच्या स्मरणार्थ दरवर्षी आपण 21 मे हा दिवस दहशतवाद विरोधी दिवस म्हणून पाळतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. प्रश्न क्रमांक 43, खाशाबा जाधव यांना कोणत्या ऑलिम्पिकमध्ये कुस्तीतील पहिले कांस्य पदक मिळाले? मित्रांनो, 1952 साली हेलसिंकी या ठिकाणी पार पडलेल्या ऑलिम्पिकमध्ये खाशाबा जाधव यांनी पहिलं कांस्य पदक मिळवलेलं होतं. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 44, पाण्याची कमाल घनता किती तापमानावर असते? या ठिकाणी पहा मित्रांनो, 0 अंश सेल्सिअसला पाण्याचं काय होतो? बर्फ होतो. 100 अंश सेल्सिअसला पाण्याची वाफ होते आणि 4 अंश सेल्सिअसला पाण्याची घनता सर्वाधिक असते. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3, सर्वाधिक घनता 4 अंश सेल्सिअसला. प्रश्न क्रमांक 45, घटक राज्याच्या सीमा बदलण्याचा अधिकार कोणाला आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, घटक राज्यांच्या सीमा बदलण्याचा अधिकार आहे तो केंद्र सरकारला म्हणजेच संसदेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. तर मित्रांनो, यासाठी राज्यांची परवानगी आवश्यक नसते, परंतु राज्याला त्याबद्दलची नोटीस दिली जाऊ शकते आणि त्या ठिकाणी राज्याचा विचार देखील विचारात घेतला जाऊ शकतो, परंतु सक्ती नाही. प्रश्न क्रमांक 46, 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी कोठून कोठे रेल्वे गाडी सुरू होणार आहे? मित्रांनो, आता परवाच म्हणजे 17 सप्टेंबर 2025 रोजी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन साजरा करण्यासाठी बीड ते अहिल्यादेवी नगर या ठिकाणी रेल्वे गाडी सुरू करण्यात येणार आहे. म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 47, तिन्ही प्रकारच्या क्रिकेटमध्ये शतक करणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू कोण ठरली आहे? या ठिकाणी पहा, वन डे, टेस्ट आणि T20 या तिन्हीमध्ये शतक करणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू आहे स्मृती मंधाना. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4.
प्रश्न क्रमांक 48, 22 सप्टेंबरपासून GSTचे किती दर अवलंबले जाणार आहेत? आता मित्रांनो, 22 सप्टेंबरपासून भारतामध्ये 18% आणि 5% हे GSTचे दोन दर अवलंबले जाणार आहेत किंवा लागू होणार आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4, 5 आणि 18%. प्रश्न क्रमांक 49, भगवान श्रीराम यांच्या 51 फूट उंच पुतळ्याचे अनावरण कोणत्या देशात करण्यात आले? या ठिकाणी पहा मित्रांनो, नुकतेच भगवान श्रीराम यांच्या 51 फूट उंच पुतळ्याचे अनावरण आहे ते कॅनडातील ऑन्टॅरिओ या ठिकाणी असलेल्या हिंदू हेरिटेज सेंटर या ठिकाणी करण्यात आलेले आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3, कॅनडा. ठिकाण कोणतं? Hindu Heritage Centre, Ontario, Canada. प्रश्न क्रमांक 50, ई गव्हर्नन्समध्ये महाराष्ट्रात कोणते शहर पहिल्या स्थानावर आहे? मित्रांनो, ई गव्हर्नन्समध्ये महाराष्ट्रातील पुणे हे शहर पहिल्या क्रमांकावर आहे. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे अतिसंभाव्य प्रश्न. जर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधील प्रश्नांची स्पष्टीकरणासह PDF हवे असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओखाली PDF असं कमेंट करा. त्याचबरोबर जर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल आणि समजली असेल तर हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. त्याचबरोबर याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.